केडगाव सोनेवाडी रस्त्यावरील लोंढेमळा येथील स्वामी शिवानंद दरबाराच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित सोहळ्याला नंदनवन लॉन येथे 24 मे रोजी सुरुवात झाली. यानिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांसाठी रक्तदान, आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याला भाविकांचा प्रतिसाद मिळाला. सकाळी 10 वाजता नवीन टिळक रोडवरील नंदनवन लॉन येथे आद्य परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादा यांचे आगमन झाले. स्वामी शिवानंद दादाजी परिवाराच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. स्वामींसोबत आद्य धुनी द्वारिका मैया, धनंजय सरकार, सौ सायलीताई, प्रियाताई उपस्थित होत्या. 25 मे रोजी नंदनवन लॉन शेजारील सरस्वती सभागृह येथे विश्वकल्याणासाठी महारुद्र महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या महायज्ञात 108 साधक आहुती देतील. नगर शहर आणि परिसरातील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजन समितीचे प्रमुख बबन खेडकर आणि शिवाजी लोंढे यांनी केले. आद्य स्वामींचे भव्य स्वागत आणि पूजन झाल्यानंतर आद्य स्वामींचे ज्ञानदान हवन, भजन, सत्संग आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याशिवाय याच दिवशी रात्री 10 ते 11 दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याची माहितीही आयोजकांतर्फे देण्यात आली.
मी शिवाजी लोंढे, ओम शिवानंद दादाजी परिवाराच्या वतीने या ठिकाणी भव्य महारुद्र याग या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याचं नियोजनाच्या अखेरच्या टप्प्याकडे आपण आता जात आहोत. 108 यज्ञकुंड असलेला हा भव्य महारुद्र याग या ठिकाणी आद्य आमचे सद्गुरू परम दादाजी यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामुळं नगर शहरातील भाविकांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या यज्ञामध्ये सहभागी व्हावं. त्याला आपण आपला हातभार लावू शकता, कारण की हे कार्य जे आपल्याला या ठिकाणी आपल्या जवळ आपल्याला इथं उपलब्ध होत आहे, आपल्या घराच्या अगदी जवळच नगर शहरामध्ये हा यज्ञ संपन्न होत आहे. या ठिकाणी या 108 जोड्या या ठिकाणी बसणार आहेत आणि याच्याबरोबरच रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आम्ही जनकल्याण रक्तपेढीच्या माध्यमातून तसेच विविध डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध राहणार असून त्यांच्या माध्यमातून हा इथं संकल्प आम्ही तडीस नेत आहोत. तरी आपणही याचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा ही विनंती.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.